प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरबी भाषेतील सुरस व चमत्कारिक गोष्टी म्हणजेच अरेबियन नाईट्स. दोन भाग आपण ऐकलेत, आज आपण ऐकूया तिसरा भाग. गोष्टीचं नाव आहे सावकार आणि राक्षस यांची गोष्ट. दुसऱ्या दिवशी पहाटेस सूर्योदयापूर्वी दोन घटिका राहिल्या. तेव्हा दिनारजादी बहिणीस हाक मारून म्हणाली, ताई, आता उजाडेल तर तोपर्यंत कालची गोष्ट पुढे चालव. पातशहाने शहाजादी विचारितोपर्यंत न थांबता आपणच तिला गोष्ट सांगण्याविषयी आज्ञा केली. ती गोष्ट पुढे ऐकण्याची त्यासच फार उत्कंठा लागली होती. तेव्हा शहाजादीने गोष्ट पुढे सुरू केली. सावकाराने जेव्हा पाहिले की राक्षस आपणास मारतो, सोडीत नाही, तेव्हा तो त्यास म्हणाला, महाराज, क्षणभर दम धरून माझे दोन शब्द ऐकून घ्या. तुम्ही मला मारणार तर खरेच, पण मला थोडी फुरसत द्या. मी घरी जाऊन बायका व मुले यास भेटून येतो व आपल्या दौलतीचे वाटे करून त्यास देतो, म्हणजे ती माझ्या मागे भांडणार नाहीत. एवढे झाले म्हणजे मी येथेच किंवा आपण सांगाल त्या दुसऱ्या ठिकाणी मुदतीत दाखल होईन. मग आपण माझे पाहिजे ते करावे. एवढे मागणे मात्र आपण कृपा करून मला द्यावे. राक्षस म्हणाला, पण तू सांगतोस त्याप्रमाणे तुला सवलत दिली तर तू परत येशील हे कशावरून, याची मला शंका वाटते. सावकार म्हणाला, माझी शपथ आपण खरी मानित असल्यास मी शपथ वाहून सांगतो की मी संकेताप्रमाणे आपणास भेटेन. माझे वचन कधी टळणार नाही. राक्षसाने विचारले, बरे, तुला किती वेळ पाहिजे? सावकाराने उत्तर केले, महाराज, मला एक सगळे वर्ष पाहिजे. त्याखेरीज माझ्या सर्व कामाची जिकडल्या तिकडे यथास्थित व्यवस्था होणे शक्य नाही. वर्षाने मी मरण्यास तयार होईन व मरणाबद्दल मला काही एक वाईट वाटणार नाही. आजपासून मी बारा महिन्यांनी आपणास याच झाडाखाली किंवा सांगाल तिथे भेटेन. मग आपण वाटेल ते करावे. राक्षस म्हणाला, याबद्दल तू अल्लाची शपथ वाहतोस? सावकार म्हणाला, हो, वाहतो. आपणास आणखी मी एक वेळ सांगतो, आपण माझ्या शपथेवर खुशालपूर्ण विश्वास ठेवावा. मनात काडी इतका देखील संशय धरू नये. हे भाषण ऐकल्यावर सावकारास झऱ्याजवळ सोडून राक्षस दिसेनासा झाला. मनातली भीती गेल्यावर सावकार घोड्यावर बसून वाट चालू लागला. मृत्यूच्या दाढेतून सुटल्याचा काही अंशी त्यास मोठा आनंद झाला होता, पण आपण शपथ वाहिली आहे हे मनात आठवून त्यास दुःखही झाले.
तो घरी पोचल्यावर त्यास पाहून बायकोस व मुलास मोठा हर्ष झाला, पण त्यांच्या हर्षाकडे काहीच न पाहता तो एकदम रडू लागला. त्यावरून त्यास असे वाटले की यावर काहीतरी मोठे संकट गुदरले आहे. मग त्याची बायको दुःखाचे व रडण्याचे कारण त्यास विचारू लागली. ती म्हणाली की तुम्ही आला हे पाहून आम्हा सर्वांस मोठा आनंद झाला. तुम्हास रडताना पाहून आम्हास मोठे दुःख वाटते, तर कृपा करून आपल्या खेदाचे कारण आम्हास कळवावे. सावकार म्हणाला, कारण काय सांगू, माझे आयुष्य माझे आयुष्य एक वर्षभर सारे उरले आहे. मग त्याने राक्षसाची गाठ पडल्याचा वृत्तांत त्यास सांगितला व एक वर्षाच्या अंती वध करून घेण्याकरता त्याकडे जावयाची शपथ वाहिली आहे हेही त्यास सांगितले. हे दुःखकारक वर्तमान ऐकून ती सगळी एकदम शोक करू लागली. त्याची बायको दीनवाणे रडून ऊर व तोंड बडवून घेऊ लागली व केस तोडू लागली. मुलांनी लांब लांब गळे काढून ओक्साबोक्शी रडून मोठा आकांत करण्यास आरंभ केला. हे पाहून सावकारास गहीवर आवरेना, यामुळे तोही त्यांच्याबरोबर ओक्साबोक्शी रडू लागला. सारांश एखाद्याने पाहिले असता त्याचे अंतःकरणच विरघळून जावे असा त्या घरात शोक चालला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सावकार निजून उठला आणि तेव्हापासून तो आपल्या दौलतीची वगैरे व्यवस्था करण्यास लागला. प्रथम त्याने लोकांचे कर्ज वारून टाकले. आपल्या इष्टमित्रांस जे जे योग्य वाटले ते दिले. पुष्कळ पैसा गरिबांस दान केला. दासदासी पदरी पुष्कळ होत्या, त्या सर्वांस सोडचिठ्ठ्या देऊन टाकल्या. शेते वगैरेच्या वाटण्या करून सर्व मुलांस दिल्या. जी त्याची मुले वयात आली नव्हती त्यांचे प्रतिपालन करणारे नेमले. मुसलमान लोकात लग्नाच्या वेळेस ठराव होत असतात, त्या ठरावाप्रमाणे बायकोस जे द्रव्य द्यावयाचे ते देऊन देववले तितकी तीस अधिक दिले. या सर्व कृत्यास एक वर्ष लागले. राक्षसाकडे जावयाचा दिवस जवळ येऊन ठेपला. मग त्याने आपल्याकरिता एक खडा पडशीत घेतला. तो बायकोचा व मुलांचा शेवटचा निरोप घेऊ लागला. त्यावेळेस त्या सर्वांनी जो आकांत केला त्याचे शब्दांनी वर्णन करता येत नाही. ती माणसे त्यास जाऊ देईनात. ती म्हणाली, तुम्हाबरोबर आम्ही सगळीच मरावयास येतो, पण शेवटी आपण यास सोडले पाहिजे, उपाय नाही. असे पाहून तो त्यास म्हणाला, अरे मुलांनो, तुम्हास जो मी सोडतो तो मी आपल्या संतोषाने सोडित नाही रे, दैवाच्या आज्ञेवरून मी सोडतो. तर माझे हे उदाहरण लक्षात घ्या आणि जो प्रसंग आला आहे त्यास निमूटपणे सादर व्हा. जन्मास आलेल्या प्राण्यास मरण कधीही टळत नाही हे ध्यानात घ्या.
असे बोलून घोडा पिटाळून त्यांचा विलाप ऐकू न येईल इतका तो दूर गेला. मग मजल दरमजल कूच करीत तो नेमलेल्या दिवशी वचनाप्रमाणे त्या वडाच्या झाडाखाली येऊन पोहोचला आणि घोड्यावरून खाली उतरून त्या झऱ्याजवळ राक्षसाची वाट पाहत बसला. तो तेथे बसला असता त्याच्या मनात पराकाष्ठेचे भय व दुःख वाटू लागले. तो इतक्यात बरोबर एक कुत्री घेऊन एक म्हातारा मनुष्य त्याकडे येत आहे असे त्याने पाहिले. नंतर त्याचा व याचा सलाम झाल्यावर तो म्हातारा म्हणाला, बाबा, तू या ओसाड ठिकाणी कशाकरता बसला आहेस? या ठिकाणी पुष्कळ भूते व राक्षस असतात. ही मोठी भयाची जागा आहे. येथे फार वेळ बसू नये. बसले असता दगा हटकून व्हावयाचा. ही झाडे पाहून येथे वस्ती असेल असे मनुष्यास वाटते, पण हे नुसते रान आहे. येथे फार बसल्यास उपद्रव होतो. सावकाराने त्यास आपण येथे बसण्याचे कारण सांगितले. ते ऐकून म्हाताऱ्यास मोठा विस्मय वाटला. नंतर सावकाराचे बोलणे संपल्यावर म्हातारा त्यास म्हणतो, तुझी गोष्ट मोठी चमत्कारिक आहे. अशी चमत्कारिक गोष्ट मी कधी ऐकली नाही. राक्षसाने तुला मोठ्या शर्थेने बांधून घेतले आहे. असो, तो येईतोपर्यंत मी येथे बसून काय होते ते पाहणार. सावकार व कुत्रीवाला म्हातारा गोष्टी करीत बसले असता पाहतात तो दुसरा एक म्हातारा दोन काळे कुत्रे बरोबर घेऊन त्यांच्याकडे येत आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले. त्या परस्परांचे सलाम झाल्यानंतर तुम्ही इथे काय करीत आहात असे कुत्रेवाल्याने विचारले. त्यावरून कुत्रीवाल्याने त्यास सावकार व राक्षस यांची गोष्ट सांगितली व सावकाराने त्यास राक्षसापाशी शपथ वाहिली हेही सांगितले. आणखी तो म्हणाला, आज त्यांची गाठ पडण्याचा दिवस आहे. मी तो चमत्कार पाहण्याकरिता राक्षस येई तोपर्यंत इथेच बसणार आहे. दुसऱ्या म्हाताऱ्या मनुष्यासही ही गोष्ट चमत्कारिक वाटून त्यानेही तिथेच बसण्याचा बेत केला व ते एकत्र बसून गोष्टी करताहेत तो तितक्यात तिथे तिसरा म्हातारा मनुष्य आला. त्याने सुद्धा सावकार असा खिन्न का दिसतो म्हणून या दोघा म्हाताऱ्यास विचारल्यावरून त्यांनी त्यास दुःखाचे कारण सांगितले व ते त्यास फारच चमत्कारिक वाटले. मग पुढे काय होते हे पाहण्याची इच्छा त्यास होऊन तोही त्यांच्या शेजारी बसला.
काही वेळ गेल्यावर पाहतात तो पायधुळीने धुळीचा जसा सोट उभा राहतो तसा धुराचा एक सोट मैदानात उत्पन्न होऊन त्याकडे येऊ लागला. इतक्यात धूर नाहीसा होऊन एक राक्षस त्यांच्या दृष्टीस पडला. तो कोणालाही सलाम वगैरे न करता तरवार उपसून सावकाराजवळ येऊन त्याचा खवाटा धरून त्यास म्हणाला, ओठ, तू माझ्या मुलास मारलेस तसे तुला मारू दे. त्या राक्षसाचे अकराळ विक्राळ रूप पाहून सावकार व तिघे म्हातारे भिवून गेले व मोठ्याने आक्रोश करू लागले. राक्षस सावकारास धरून आता त्याचा प्राण घेतो असे पाहून कुत्रीवाल्या म्हाताऱ्यास त्या सावकाराची करुणा येऊन त्याने राक्षसाच्या पाया पडून मोठ्या गरिबीने विनंती केली की दया करून क्षणभर राग शांत करावा व मी थोडे बोलतो, इकडे लक्ष द्यावे. आपण आज्ञा दिल्यास मी आपली स्वतःची व ह्या माझ्या कुत्रीची गोष्ट आपणास सांगतो. ही गोष्ट सावकाराच्या गोष्टीपेक्षा विशेष चमत्कारिक असल्यास आपण या गरिबाच्या अपराधाचा तिसरा हिस्सा माफ करावा असे आपणापाशी मागणे आहे. राक्षसाने अंमळसा विचार करून हो म्हटले. कुत्रीवाल्या म्हाताऱ्या मनुष्याची व त्याच्या कुत्रीची गोष्ट. पहिला म्हातारा मनुष्य म्हणाला, महाराज, मी आपली गोष्ट सांगतो, कृपा करून अवधान असू द्यावे. ही तुम्हाला जी कुत्री दिसत आहे ही माझी चुलत बहीण व बायको आहे. अरब लोकात चुलत बहिणीशी लग्न करण्याची चाल आहे, म्हणून ती त्याची बहीणसुद्धा आहे आणि बायको पण आहे. माझे ईशी लग्न झाले तेव्हा ही सारी बारा वर्षांची होती. तेव्हा वयाने व नात्याने मी हिजपेक्षा श्रेष्ठ होतो. यासाठी माझा मान ठेवणे हा तिचा धर्म होता. असो, आमचे लग्न झाल्यास वीस वर्षे झाली तरी हिला मूल झाले नाही. तथापि हिच्या वांझपणामुळे मी हिचे लोभात किंवा कशात कमी केले नाही. मूल असावे म्हणून मी एक कुणबीण मात्र ठेविली. मला तिच्या पोटी एक मुलगा झाला. तो मुलगा चांगला होतकरू होता. ह्या माझ्या बायकोने त्या मुलास व त्या दासीस पाण्यात पहावे, परंतु तो द्वेष इतका गुप्त ठेवला होता की तो तिने उगवला तेव्हाच माझ्या लक्षात आला. पण मग लक्षात येऊन उपयोग काय? इकडे माझा मुलगा बराच मोठा झाला. तो दहा वर्षांचा होता तेव्हा काही निकडीचे काम असल्यामुळे मला मुशाफरीस जाण्याचा प्रसंग आला. या वेळेपर्यंत माझा बायकोवर पूर्ण विश्वास होता. यास्तव तिला विनवून मी सांगितले की मी गावास जातो आहे, मला परत यावयास एक वर्ष लागेल, तर मी येईतोपर्यंत माझ्या मागे ही दासी व हा मुलगा यास तुझ्या स्वाधीन करतो. तू यास चांगले जप, यांचे काही हाल होऊ देऊ नको. असे सांगून मी निघून गेलो. मग मी नाही अशी संधी पाहून माझ्या बायकोने आपला द्वेष उगवण्याचा निश्चय केला.
तिने जादू शिकण्याचा आरंभ करून आपला दुष्ट हेतू सिद्धीस नेण्यापुरता त्या दुष्ट विद्येचा अभ्यास केला. मग त्या दुष्ट चांडाळणीने माझ्या मुलास एकीकडे ओसाड ठिकाणी घेऊन जाऊन आपल्या जादूच्या योगाने त्याचा गोऱ्हा केला व त्यास घरी आणून माझ्या माळ्याच्या स्वाधीन केला आणि सांगितले, मी हा गोऱ्हा विकत आणला आहे, याला चांगले पुष्ट कर. इतके करून तिचे समाधान झाले नाही. तिने माझ्या दासीस जादूने गाय करून माळ्याच्या स्वाधीन केली. एका वर्षानंतर मी परत घरी आलो आणि दासी व मुलगा याविषयी विचारू लागलो. त्यावेळेस तिने मला सांगितले की तुमची दासी मरण पावली व मुलगा कोणीकडे निघून गेला ते मला ठाऊक नाही. गेल्या दोन महिन्यांमागे तो मजजवळ होता, पण या मागल्या दोन महिन्यात एकाएकी नाहीसा झाला. कोठे गेला हे समजत नाही. दासी मेली हे ऐकून मला फार दुःख झाले. बायकोने मुलगा मेला हे न सांगता कोठे गेला म्हणून सांगितले. त्यावरून तो लवकरच भेटेल अशी मला आशा होती, परंतु आठ महिने लोटले तरी त्याचा मागमूस काहीच लागेना. पुढे बैरामचा, अरब लोकात हा एक सण असे, त्यावेळेस गाईचे किंवा बैलाचे बळी देत असत. तर पुढे बैरामचा सण आला. त्यावेळेस मी माळ्यास सांगून पाठवले की तुझपाशी सगळ्यात अधिक पुष्ट जी गाय असेल ती आज बळीकरिता पाठवून दे. त्याचवरून एक गाय त्याने पाठविली, पण ती गाय म्हणजे माझी दासीच होती. मी तिचे हातपाय बांधले आणि आता सुरी टाकणार तो तिने करुण स्वराने हंबरडा दिला. तिच्या डोळ्यात आलेले पाणी माझ्या नजरेस पडले. ही गोष्ट पाहून मला विस्मय वाटला. मी आपले मन कितीही निष्ठुर केले तथापि माझ्या अंतःकरणात तिजविषयी कळवळा येण्याचा राहीना व माझा हात तिजवर चालेना. तेव्हा ती नेऊन दुसरी गाय आणण्यास मी माळ्यास सांगितले. ही सर्व गोष्ट माझ्या बायकोच्या समक्ष झाली. त्या गायीविषयी मला दया येते हे पाहून तिला फार राग आला. तिचा सूड उगविण्याची संधी फसते असे पाहून ती माझ्या हुकुमास अडथळा घालून म्हणाली की हा काय तुम्ही खुळेपणा चालवला आहे? ती गाय मारा. आपल्या माळ्यापाशी हिच्यासारखी पुष्ट व चांगली गाय कोठे आहे आणि तुम्ही आणावयास सांगता कसली, हिचाच बळी द्या. बायकोच्या मर्जी खातर मी पुन्हा त्या गायीजवळ गेलो, पण तिने पुन्हा हंबरडा दिला व डोळ्यास पाणी आणले. ते पाहून माझा हात पुन्हा चालेनासा झाला. नंतर मी माळ्याच्या हाती सुरा देऊन सांगितले की हिला एकीकडे नेऊन मार, कारण हिचे ओरडणे व अश्रू ही पाहून माझ्याने हिचा वध करवत नाही. तो माळी निष्ठुर मनुष्य होता. त्याने ती गाय मारली आणि तिचे कातडे काढून पाहतो, जरी ती इतकी लठ्ठ दिसत होती तरी तिच्या अंगात नुसती हाडे होती. हे समजल्यावर मी माळ्यास सांगितले, ही गाय तुला घेऊन जा व तुला हिचे पाहिजे ते कर.
तुझपाशी चांगला लठ्ठ एखादा गोऱ्हा असला तर बरीक आण. पुढे त्याने त्या गायीचे काय केले हे मला समजले नाही, पण गाय घेऊन गेल्यावर तो लवकरच एक गोऱ्हा घेऊन आला. गोऱ्हा आपला मुलगा आहे हे मला ठाऊक नव्हते. तथापि त्यास पाहताच मला प्रेमाचा गहिवर आला. त्यानेही मी दृष्टीस पडताच मजकडे येण्याविषयी इतका जोर केला की त्याने दावे तोडून मजपाशी घेऊन माझ्या पायांवर डोके टेकले. त्याच्या मनातला भाव असा होता की तेणे करून माझ्या मनात दया येऊन क्रूरपणे मी त्याचा जीव घेऊ नये, तसेच मी तुमचा मुलगा आहे असे मला कळविण्याविषयी त्याने होईल तितका प्रयत्न केला. गायीच्या कृत्यापेक्षा त्या गोऱ्ह्याचे कृत्य पाहून मला फारच आश्चर्य व फार कळवळा आला. माझ्या पोटात त्या गोऱ्ह्याविषयी पराकाष्ठेची माया उत्पन्न झाली. मग मी माळ्यास सांगितले की हा गोऱ्हा घेऊन घरी जा व यास चांगला जप आणि याच्या ऐवजी दुसरा गोऱ्हा बळी देण्याकरता लवकर घेऊन ये. माझ्या तोंडचे हे शब्द ऐकून माझी बायको मोठ्या रागाने मला बोलली, अहो तुम्ही आज हे काय आरंभले आहे? अहो हा गोऱ्हा मारा, माझे ऐका, चांगला गोऱ्हा राखून ठेवून वाईट देवास द्यावा ही कोठली नवीनच चाल काढली. मी तिला उत्तर केले, अगं तो गोऱ्हा मी मारणार नाही, त्यास वाचवणार. तू उगीचच आग्रह धरू नकोस. त्या दुष्टकृत्येचा माझे मुलावर फार दात होता. यासाठी माझ्या मर्जीकडे अगदी लक्ष न देता तिने मला फारच आग्रह केला. तेव्हा तिच्या मर्जीकरता मी त्याचे हातपाय बांधून त्यास मारण्यास सिद्ध झालो आणि त्यावर सुरा उगारला. राक्षसराज, मी हातात सुरा घेऊन त्या गोऱ्ह्यास मारणार तो त्याने डोळ्यास आसवे आणून मजकडे अशा दीनमुद्रेने पाहिले की तेणे करून मला पराकाष्ठेचा गहिवर आला आणि माझ्या हातातून उगारलेला सुरा गळून खाली पडला. मग मी बायकोस निक्षून सांगितले की मी हा गोऱ्हा मारीत नाही, याचे ऐवजी मी दुसरा मारीन. माझे मन फिरविण्याकरता तिने हवा तितका प्रयत्न केला, पण मी तिचे ऐकले नाही. तिचा थोडासा संतोष राहावा म्हणून मी तिला मात्र सांगितले की मी आज यास मारीत नाही, पुढल्या एखाद्या सणाच्या दिवशी मारीन. असे बोलून तो गोऱ्हा मी माळ्याच्या घरी परत पाठविला. दुसऱ्या दिवशी सकाळी माळी मजकडे येऊन म्हणाला, महाराज, मला आपणाशी एकांती काही बोलावयाचे आहे. त्यावरून त्यास मी एकीकडे घेऊन गेल्यावर तो बोलला की मी काही आनंदाची बातमी आपणास सांगण्याकरिता आलो आहे व तीबद्दल आपण माझे उपकार मानाल अशी माझी खात्री आहे.
मला एक मुलगी आहे, ती जादूची विद्या जाणते. काल तुमच्याने जो गोऱ्हा मारवेना तो घेऊन मी घरी गेलो. त्यास पाहून माझी मुलगी हसली व थोड्या वेळाने ती रडू लागली. म्हणून मी तिला विचारले की तू पहिल्याने हसलीस का? तिने उत्तर केले, बाबा, तुम्ही आता परत जो गोऱ्हा आणलात हा आपल्या धन्याचा लेक आहे. हे पाहून मला हर्ष होऊन मी पहिल्याने हसले व याच्या आईस गाय केली होती तिला मारले याची मला आठवण होऊन रडायला आले. या दोघा मायलेकांचा आपली धनीण द्वेष करते. तिने जादूने ह्यास जनावरे केली. माळी म्हणाला, असा वृत्तांत माझ्या मुलीने मला सांगितला, तो मी आपल्या कानांवर घातला. महाराज, माळ्याच्या तोंडचे हे वर्तमान ऐकून मला काय विस्मय झाला असेल ते तुम्ही आपले मनात आणा. मी सांगत नाही. असो, मी तत्काळ त्या माळ्याबरोबर त्या मुलीशी स्वतः बोलण्याकरता त्याच्या घरी गेलो. तेथे पोचताच आधी जेथे माझा मुलगा गोठ्यात होता तेथे जाऊन त्यास भेटलो व त्यास गोंजारले. प्रेमाने माझ्या गळ्यात मिठी घालण्याचे तर सामर्थ्य त्या बापड्यास नव्हतेच. इतक्यात माळ्याची मुलगीही तिथे गोठ्यात आली. तिला पाहताच मी मोठ्या अर्जवाने तिला विचारले, का बाई, तुला या मुलास पहिल्यासारखा पुरुष करता येईल? तिने उत्तर केले, हो येईल तर काय झाले? मी तिला म्हणालो, येईल तर आत्ता त्यास पुरुष कर, म्हणजे मी तुला आपली सगळी दौलत देतो. ती मला बोलली, महाराज, आपण आमचे धनी आहात, आपली चाकरी करावी हा माझा धर्म आहे हे मी पक्के समजते. तथापि आपण मला दोन वचने दिल्या वाचून आपल्या मुलाचे मी रूपांतर करणार नाही. एक वचन असे की आपण याच्याशी माझे लग्न करून द्यावे व दुसरे वचन हे की याला ज्या कोणी जनावर केले आहे त्यास शिक्षा करण्याची मला परवानगी असावी. मी उत्तर केले, पहिली गोष्ट मी मोठ्या संतोषाने कबूल करतो आणि इतकेच नाही तर मी तुला स्वतः होऊन पुष्कळ दौलत देईन. तिच्यावर माझ्या मुलाची सुद्धा सत्ता चालणार नाही. फार काय बोलू, तुझे उपकार मी कसे मानतो हे माझ्या कृतीवरूनच पुढे तुला समजेल. आता दुसऱ्या वचनाविषयी माझे काही म्हणणे नाही. जिने एवढा घोर अपराध केला तिला शासन झालेच पाहिजे. माझे म्हणणे इतकेच आहे की तू तिचा जीव घेऊ नको, त्याखेरीज तिचे पाहिजे ते कर. माळ्याची मुलगी म्हणाली, तिने तुमच्या मुलास जसे केले तसे मी तिला करणार. मी सांगितले, खुशाल कर, माझा रुकार आहे, पण आधी तू माझ्या मुलास मूळचे मनुष्यरूप प्राप्त करून मात्र दे. नंतर त्या मुलीने पाण्याने भरलेले भांडे आणले आणि तोंडाने काही अक्षरे ती म्हणाली.
ती अक्षरे मला समजली नाहीत. नंतर गोऱ्ह्यास उद्देशून ती बोलली, अरे प्राण्या, जगाचा धनी व सर्वशक्तिमान जो परमेश्वर, त्याने तुझा जो आकार दिसतो आहे त्या आकारानेच जर तुला मुळी उत्पन्न केले असेल तर तसाच राहा. पण मनुष्य असून जादूच्या योगाने तुला कोणी गोऱ्ह्याचा आकार आणला असला तर तो टाकून जगदीश्वराच्या आज्ञेने आपला पूर्वीचा मनुष्याचा आकार धारण कर. असे म्हणून तिने भांड्यातले पाणी त्यावर शिंपडताच तो पहिल्यासारखा मनुष्य झाला. त्यास पाहताच मी मुला माझ्या लाडक्या असे म्हणून त्यास कडकडून भेटलो. त्या हर्षाच्या भरात मी काय काय केले याची मला शुद्ध राहिली नाही. नंतर मी त्यास म्हणालो, बेटा, तुझ्यावर जी ही भयंकर जादू केली होती ती काढून टाकण्याकरिता व तुझ्या आईच्या दावेदारणीचा सूड उगवण्याकरता देवानेच ही मुलगी पाठवली असे मला वाटते. मी आपल्या मुलाशी तुझे लग्न लावून देईन असे मी हिला वचन दिले आहे व तिचा उपकार समजून तूही त्या गोष्टीस नाही म्हणणार नाहीस अशी माझी खात्री आहे. त्याने मोठ्या आनंदाने ती गोष्ट कबूल केली. पण त्याचे लग्न होण्याच्या पूर्वी त्या मुलीने माझ्या बायकोस कुत्री केली. ती ही कुत्री तुम्हास दिसते आहे. तिला कुत्रीचेच रूप देण्याचा माझा अभिप्राय होता, कारण असे की ही कुत्री झाली असता हिला घरात राखता येईल असे माझे मत होते. ह्या गोष्टीस पुष्कळ वर्षे झाली. पुढे काही वर्षांनी माझ्या मुलाची पण बायको वारली. त्यामुळे त्यास पुष्कळ शोक झाला व घरात चैन पडेना म्हणून तो नाना प्रकारचे देश पाहण्याकरिता बाहेर पडला. अलीकडे पुष्कळ वर्षात त्याची बातमी मला कळली नाही, म्हणून त्याच्या शोधाकरिता मी देशोदेशी फिरत आहे. आपल्या मागे दुसऱ्यापाशी आपल्या बायकोस ठेवणे मला बरे न वाटल्यामुळे मी जिकडे जिकडे जातो तिकडे तिकडे हिला आपल्याबरोबर फिरवतो. ही माझी व माझ्या कुत्रीची गोष्ट अत्यंत अद्भुत गोष्टीत गणण्यासारखी नाही का? यावर राक्षस म्हणाला, तुझी गोष्ट मोठी चमत्कारिक आहे खरी व संकेताप्रमाणे या सावकारास याच्या अपराधाचा एक तिसरा हिस्सा मी माफ केला. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.